कुठलीही पूर्वतयारी न करता अतिशय साध्या, सोप्या आणि पटकन तयार होणारा आज आपण एक वाटी बाजरीच्या पिठापासूनचा पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. बरेच जण बाजरीची भाकरी खायला कंटाळा करतात, परंतु हा जो नाश्ता आपण आज तयार केलेला आहे ना तो सर्वजण नक्कीच आवडीने खाणार आहे. आणि हा जो नाश्त्याचा पदार्थ आपण आज तयार करणार आहोत ना त्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे तो तितकाच पौष्टिकसुद्धा होणार आहे. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनीज Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर इथे मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्याच एका वाटीने मोजून मी एक वाटीभर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हा जो नाश्ता बनवत आहोत ना बाजरीच्या पिठापासून बनवत आहोत. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कुठलंही पीठ घेऊ शकता. ज्वारी, गव्हाचं पीठ, नाचणीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता सेम वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि ती सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता रवा तुम्ही इथे जाड बारीक कुठलाही वापरला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि बऱ्याच जणांना दह्याचा प्रॉब्लेम असतो, तर त्याऐवजी तुम्हाला दही स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा दह्याऐवजी तुम्हाला जर ताक वापरायचं असेल तर ताकसुद्धा वापरू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. त्यात मी सुरुवातीला एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे. तर आता हे भिजवण्यासाठी मला साधारणतः सव्वा वाटीच्या आसपास पाणी वापरलेलं आहे. आता जर तुमचा रवा जाड असेल तर तुम्हाला थोडंफार पाणी जे आहे हे कमी किंवा जास्त लागू शकतं. तर हे पूर्णपणे रव्यावर डिपेंड आहे आणि पिठावर डिपेंड आहे. तर हे पीठ भिजवण्यासाठी बरोबर मी सव्वा वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता जर तुमचं दही पातळ असेल तर तुम्हाला एकच वाटी पाणी लागू शकतं किंवा ताक वापरलं तर एक वाटीपेक्षा थोडंसं कमीसुद्धा पाणी या ठिकाणी लागू शकतं. आता हे छान असं मी भिजवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला हे पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, कारण जो रवा आहे ना तो छान असा भिजला जातो. किंवा वेळ नसेल तर अगदी लगेचच बनवायला घेतलं ना तरीही चालेल, परंतु रवा भिजल्यामुळे आपला जो नाश्ता आहे ना हा अतिशय मस्त असा मऊ आणि जाळीदार तयार होणार आहे. तर हे मी पाच ते सात मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये हे जे पीठ आहे आपलं कसं तयार झालेलं आहे एकदा चेक करून घेऊया. तर आता हे अशा पद्धतीचं आपलं हे पिठाची कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये मी काही भाज्या ॲड करणार आहे. त्यात सर्वात अगोदर हिरवी मिरचीचा ठेचा टाकणार आहे. लसूण, अद्रक, हिरवी मिरची थोडीशी जाडसर कुटून घेतलेली आहे किंवा कापून घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही कापून घालू शकता किंवा अशा पद्धतीने खलबत्त्यात कुटून घालू शकता. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहे, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, कांदा आणि इथे मी पालकची भाजी घेतलेली आहे. या भाज्या तुम्हाला ज्या ज्या आवडत असेल त्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा कुठल्या भाज्या तुम्हाला स्किप करायच्या असेल तर त्या स्किपसुद्धा करू शकता. आता सर्वसाधारणतः मी एक एक दोन दोन चमच्याच्या आसपास या भाज्या घेतलेल्या आहे. वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया.
त्यातच आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर मी पाव पाव चमचा इथे लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर मस्त अशी कडकडीत तेलाची फोडणी घालून घेऊया. दोन चमचेभर मी तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. सोबतच काही कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकून घेणार आहे आणि पाव चमचा आपल्याला हिंग घालायची आहे. मस्त ही तेलाची कडकडीत फोडणी ह्या मिश्रणाच्या वरतून घालून घेऊया आणि छान असं आपल्याला हे एकजीव करायचं आहे. अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो, कारण बरेच जण बाजरीची भाकरी खायला कंटाळा करता किंवा आवडत नाही. तर अशा पद्धतीने हा जर नाश्ता तुम्ही बनवला ना तर सर्वजण नक्कीच आवडीने खाणार आहे ही खात्री आहे. आता सर्व जिन्नस मी या ठिकाणी मस्त असे मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर थोडंफार तुम्ही पाणी ॲड करू शकता, परंतु माझं जे मिश्रण आहे ना हे परफेक्ट आहे. यामध्ये मी काही पाणी वगैरे ॲड करणार नाही. तर ह्या पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बरोबर सुरुवातीला मी सव्वा वाटी पाणी वापरलेलं आहे ना, तेवढ्याच पाण्यामध्ये आपलं हे जे मिश्रण आहे हे छान असं तयार झालेलं आहे. इथे मी तुम्हाला परत सांगते, तुम्हाला पाण्याचं जे प्रमाण आहे हे थोडं फार कमी किंवा जास्त लागू शकतं. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता ह्या ज्या पिठापासून ना आपण वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवू शकता. हे जर थोडंसं पातळ केलं तर मस्त अशी क्रिस्पी डोसे बनवू शकतो, अप्पम बनवू शकतो किंवा उत्तप्पेसुद्धा बनवू शकतो. तर आता यामध्ये आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि छान व्यवस्थित एकजीव करायचा आहे. आता यात जर तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. परंतु खाण्याचा सोडा वापरल्यामुळे ना आपण हे जे मिश्रण आहे ना हे वाफवून घेणार असल्यामुळे त्यामध्ये जाळी छान पडणार आहे आणि मऊ आणि लुसलुशीतसुद्धा होणार आहे. त्यामुळे यामध्ये खाण्याचा सोडा जरूर वापरा. जर स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. लगेचच पुढील कृती करूया. तर आता हे मिश्रण वाफवण्यासाठी यामध्ये माझ्याकडे अशा पद्धतीचा छोटासा पॅन आहे नॉनस्टिक, तर त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. जर अशा पद्धतीचा पॅन नसेल तर तुम्ही कढाईमध्ये किंवा तव्यावरसुद्धा हा जो नाश्ता आहे हा बनवू शकता. छान असं दोन चमचेभर तेल मी यावरती टाकून घेतलेलं आहे. छान कडकडीत गरम करून घ्यायचं. थोडीशी मोहरी आणि पांढरे तीळ ह्यावरतून मी टाकून घेणार आहे. मस्त अशी फोडणी टाकल्याच्या नंतर यामध्ये जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते घालायचं आहे. साधारणतः दोन ते तीन पळी हे मिश्रण आपण यामध्ये घालणार आहोत. जास्तही घालायचं नाही, कारण सोडा घातल्यामुळे हे छान असं फुललं जातं, त्यामुळे अगदी बेताचंच हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर गॅस आपल्याला अगदी मंद ते मध्यम करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी याला छान अशी वाफ काढायची आहे. गॅस मोठा करू नका, खालून करपण्याची शक्यता असते. तर झाकण ठेवायचं, अगदी गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आणि वरची बाजू थोडीशी सुकेपर्यंत आपल्याला हे झाकण अजिबात काढायचं नाही. सुकल्याच्या नंतर आपण यामध्ये अजून एक चमचाभर तेल टाकायचं आणि खालचीसुद्धा बाजू छान अशी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल वरची जी बाजू आहे ही थोडीशी सुकली गेलेली आहे. आता चमच्याभर तेल टाकून घेऊया आणि याला पलटवून घेऊया.
दोन्हीही बाजू छान अशा खमंग मध्यम गॅसवरती मी भाजून घेणार आहे. तर मस्त असा आपला हा नाश्ता तयार होतो. सगळेजण आवडीने खातील ही खात्री आहे, कारण यामध्ये भरपूर साऱ्या भाज्याही टाकलेल्या आहे आणि मस्त अशी तेलाची खमंग फोडणी घातल्यामुळे याला चवसुद्धा छान येते. तर आता दोन्हीही साईडने मी छान अशी तेल टाकून मस्त अशी भाजून घेतलेली आहे. आता काढून घेऊया. तुम्हाला इथे दाखवते, खालची बाजूसुद्धा मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. दोन्हीही बाजू छान व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीचे सुद्धा राहिलेले हे जे बन आहे ते तयार करून घेऊया. आता हा जो नाश्त्याचा पदार्थ आपण तयार केलेला आहे ना, त्याला मी बाजरीच्या पिठाचा हांडवो म्हणू शकते किंवा तुम्ही ह्या रेसिपीला काय नाव देणार आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आता सर्व जे हांडवो आहे ते माझे या ठिकाणी तयार झालेले आहे. आता जेवढं मिश्रण मी बनवलं होतं त्यात माझे साधारणतः तीन बन एवढे तयार झालेले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल रंगही अगदी छान आलेला आहे. मस्त असे वरतून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार तयार झालेले आहे. तर इथे तुम्हाला जवळून दाखवते, अतिशय मस्त हे आपले हांडवो बाजरीच्या पिठाचे तयार झालेले आहे. खायला म्हणा तर अतिशय टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला पटापट कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ही जी रेसिपी आपण तयार केलेली आहे ना, यासोबत कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये कांदा टोमॅटोच्या भाज्या आहेत त्या वापरलेल्या आहे आणि मस्त अशी फोडणीसुद्धा घातलेली आहे. त्यामुळे इतर कुठल्याही चटणीची आवश्यकता ह्या नाश्त्याच्या पदार्थासोबत लागत नाही. जर तुम्हाला खायचंच असेल तर शेजवान चटणीसोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत किंवा दह्यासोबत खाल्लं तरीही चालेल किंवा नुसताचही खाल्ला ना तरीही अतिशय टेस्टी लागते. तर आता कट करून दाखवले, तुम्हाला दाखवते मस्त असा कट करून झालेला आहे आणि अतिशय भारी हा आपला हा नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. हा जो नाश्ता आहे ना अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्ही सकाळच्या घाईच्या वेळेतसुद्धा बनवू शकता आणि मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अतिशय पौष्टिक हा नाश्ता आहे, बनवायला सोपा आहे, अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही. चला तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.